नमस्कार मित्रांनो ओनली फॉर स्वामी फक्त या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे तर आज आपण गुढीपाडवाविषयी थोडीशी माहिती घेऊया चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया हिंदू नवध वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते ती तो दिवस म्हणजे गुढीपाडवा दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोटामाटा साजरा केला जातो महाराष्ट्रात गुढीपाडवाचा सण मोठ्या थाटामाटा साजरा केला जातो या दिवसापासून चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होते गुढीपाडवा नेमका कधी आहे तारीख शुभ मुहूर्त पाहूया गुढीपाडवाच्या दिवशी चैत्र नवरात्रीलाही सुरुवात गुढीपाडवाच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलाचे आंब्याच्या पानाचे तोरण लावतात याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते तसेच त्यांच्यासाठी उपास आणि व्रत केले जाते ज्योतिषांच्या मध्ये चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिम पदातिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते भक्तांवर दुर्गा आशीर्वादाचा वर्षाव होतो देवीच्या कृपेने साधकाचे सुख व सौभाग्य वाढते ब्रह्मदेवांनी गुढीपाडवाच्या दिवशी विश्वांची निर्मिती केली काही धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी गुढीपाडवाच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली असा सनातन शास्त्रात उल्लेख आहे या शुभ मुहूर्तांवर विश्वाचा निर्माता ब्रह्मदेव याची पूजा केली जाते शुभ मुहूर्त ज्योतिषांच्या मध्ये चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिवृत्ता तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांना सुरू होईल आणि मा... मार्च रोजी दुपारी वाजून समाप्त होईल सनातन धर्मात उदय तिथीला मानले जाते त्यामुळे गुढीपाडवा ते तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे शुभयोगात साजरा होणार गुढीपाडवा गुढीपाडवाच्या दिवशी इंद्र योग तयार होतोय या योगाचा काड़ी पास चोपन आही, हो योग संध्याकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो या मुहूर्तांवर सवार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होतो आहे एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे ज्योतिषशास्त्र सर्वार्थ सिद्धी योगाला योगा शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानले मानते तर गुढीपाडव्याच्या दिवशी प्रपंच पंचची वेळ सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून सहा वाजून तेरा मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत पंचांग सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी चंद्रोदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी चंद्रास्त सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी गुढीपाडवा कसा साजरा करायचा गुढीपाडवा कधी साजरा करायचा याविषयीची माहिती याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थन नक्की ल श्री स्वामी समर्थ